नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं Kokani Praju यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलमध्ये आपण kokanatil निसर्ग kokanatil संस्कृती kokanatil परंपरा व खाद्यपदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग पाहूया kokanatil असाच एक नवीन व्हिडिओ.
कुमार गौरी नंदन गौरी नंदन कुमार गौरी नंदन गौरी नंदन देवा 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 वंदो तुझा मोरया देवा वंदो तुझा मोरया देवा तुझा मोरया देवा तुझा मोरया देवा तुझा मोरया देवा.
चौदा वेतेच्या तू सागरा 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 देवा तुझा मोरया देवांदो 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 तुझा मोरया देवा
वंदुया चला माता गौराईला मिळून वंदुया चला माता गौराईला मिळून पूजुया चला आरती घेऊन सारेजण मिळून पूजुया चला आरती घेऊन सारेजण मिळून वंदुया दिड दिवसाची तू माऊली आनंदाने पूजती सुवासिनी. आनंदाने पूजती सुवासिनी, आनंदाने पूजती सुवासिनी. साडी चोळी न कुंकू कपाळी जशी शोभे शुक्राची चांदणी. जशी शोभे शुक्राची चांदणी, जशी शोभे बाळ गणेशाला तु घडविला..अंगाचा तो मळ काढून पूजुया चला आरती घेवून सारेजण मिळून. पूजुया चला आरती घेवून सारेजण मिळून. वंदुया आज चला माता गौराईला मिळून. वंदुया आज चला माता गौराईला मिळून. पूजुया चला आरती घेवून सारेजण मिळून. पूजुया चला आरती घेवून सारेजण मिळून. महिषासुराची तु मर्दिनी भोळ्या भक्तांची अंबा भवानी. भोळ्या भक्तांची अंबा भवानी, भोळ्या भक्तांची अंबा भवानी. सुख दुःखात तू सांभाळी दूर करण्या तू रूप घेसी. दूर करण्याचे रूप घेसी, दूर करण्याचे रूप घेसी. तुझ्या भक्तीत न्हाऊन गेलो तव चरणी लीन होऊन. पूजुया चला आरती घेऊन सारेजण मिळून. पूजुया चला आरती घेऊन सारेजण मिळून.
वंदुया आज चला, माता गौराईला मिळून. वंदुया आज चला, माता गौराईला मिळून. पूजुया चला आरती घेवून सारेजण मिळून. पूजुया चला आरती घेवून सारेजण मिळून.
हे गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. हे गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. हे मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. हे मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. हे सिद्धिविनायक मोरया अष्टविनायक मोरया. हे गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. हे मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. हे महागणपती मोरया मोरेश्वर मोरया. हे गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. हे मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. हे मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. हे मोरया रे बाप्पा मोरया रे.
तुझा घडावा तुझे कारणी देव माझा पडावा उपेक्षू नको.
गणपती बाप्पा कोणी बाप्पा की.
तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि हो तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करून ऑल करा जेणेकरून आमचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय.